हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, वळूयात आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, भारतातील हिमबिबट्याचा पहिला वैज्ञानिक अहवाल कोणाच्या हस्ते प्रसिद्ध करण्यात आला? चार ऑप्शन दिलेले आहे. तर उत्तर आहे भूपेंद्र यादव यांच्या हस्ते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, हिमबिबट्याच्या पहिल्या वैज्ञानिक अहवालानुसार देशात हिमबिबट्यांची एकूण संख्या किती आहे? तर देशात हिमबिबट्यांची एकूण संख्या ही सातशे अठरा इतकी आहे. उत्तर आहे सातशे अठरा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशात सर्वाधिक हिम हिमबिबट्यांची संख्या कुठे आहे? तर उत्तर आहे लडाख येथे. तर देशात सर्वाधिक हिमबिबट्यांची संख्या ही लडाख येथे आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पहिल्या हिमबिबट्याच्या वैज्ञानिक अहवालानुसार देशात सर्वाधिक हिमबिबट्यांची संख्या लडाखमध्ये किती आहे? तर लडाखमधील हिमबिबट्यांची संख्या ही चारशे सत्याहत्तर इतकी आहे. उत्तर आहे चारशे सत्याहत्तर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्याने पहिली सडक सुरक्षा फोर्स सुरू केली? उत्तर आहे पंजाब. तर पंजाब राज्याने पहिली सडक सुरक्षा फोर्स सुरू केली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, हेमंत सोरेन यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला? तर उत्तर आहे झारखंड. तर हेमंत सोरेन यांनी झारखंड या राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, झारखंड राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड होणार आहे? तर उत्तर आहे चंपाई सोरेन यांची निवड होणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारत व कोणत्या देशात मस्कत येथे लष्करी उपकरणांच्या खरेदीसह संरक्षण गुंतवणूक करार करण्यात आला? तर उत्तर आहे ओमान. तर भारत व ओमान देशात मस्कत येथे लष्करी उपकर उपकरणांच्या खरेदीसह संरक्षण गुंतवणूक करार करण्यात आला. उत्तर आहे ओमान. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मुलींच्या उच्च शिक्षण घेण्यामध्ये सर्वाधिक सहभाग असलेल्या देशातील टॉप टेन महाविद्यालयांमध्ये महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे? तर उत्तर आहे पुणे. तर मुलींच्या उच्च शिक्षण घेण्यामध्ये सर्वाधिक सहभाग असलेल्या देशातील टॉप टेन महाविद्यालयांमध्ये महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याचा समावेश आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील मंदिरात बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचा निर्णय मद्रास हायकोर्टाने दिला आहे? तर उत्तर आहे तामिळनाडू. तर तामिळनाडू राज्यातील मंदिरात बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचा निर्णय महा मद्रास हायकोर्टाने दिलेला आहे. तर उत्तर आहे तामिळनाडू. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, तामिळनाडू राज्यातील मंदिरात बिगर हिंदूंना प्रवेश न देण्याचा आदेश कोणत्या न्यायालयाने दिलेला आहे? उत्तर आहे मद्रास उच्च न्यायालयाने दिलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कोणत्या बँकेवर बँकिंग व्यवहार करण्यावर निर्बंध घातले आहे? तर उत्तर आहे पेटीएम पेमेंट बँक. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने पेटीएम पेमेंट बँकेवर बँकिंग व्यवहार करण्यावर निर्बंध घातलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, आशिया क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर उत्तर आहे जय शहा. तर आशिया क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी जय शहा यांची निवड झालेली आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीसचे सर्वसाधारण विजेतेपद कोणत्या राज्याने पटकावलेले आहे? तर उत्तर आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये सर्वाधिक पदके कोणत्या राज्याने जिंकलेली आहे? तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने सर्वाधिक किती पदके जिंकली आहे? तर महाराष्ट्र राज्याने सर्वाधिक एकशे अठ्ठावन्न पदके जिंकलेली आहे. उत्तर आहे एकशे अठ्ठावन्न. पुढचा प्रश्न पाहूया. सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने सर्वाधिक पदके कोणत्या खेळात जिंकलेली आहे? तर उत्तर आहे जलतरण. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सहाव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत पदतालिकेत द्वितीय क्रमांकावर असणारा तामिळनाडू राज्यातील राज्याने किती पदके जिंकली? तर तामिळनाडू राज्याने एकूण अठ्ठ्याण्णव पदके जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातर्फे देण्यात येणारा पहिला शिवसन्मान पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर उत्तर आहे नरेंद्र मोदी यांना हा पुरस्कार दिलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. सोळाव्या केंद्रीय वित्त आयोगाच्या पूर्णवेळ सदस्यपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सोळाव्या केंद्रीय वित्त आयोगाच्या पूर्णवेळ सदस्यपदी नियुक्ती झालेल्या चार सदस्यांपैकी किती महिलांचा समावेश आहे? तर उत्तर आहे एका महिलेचा समावेश आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, दोन हजार चोवीस वर्षाच्या रामसर स्थळाच्या यादीत भारतातील किती पाणथळाचा समावेश करण्यात आला आहे? तर उत्तर आहे पाच. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झाली आहे? तर उत्तर आहे ऐंशी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी युनेस्कोच्या वारसा स्थळाच्या यादीत महाराष्ट्र राज्यातील किती गडकिल्ल्यांना नामांकन मिळाले आहे? तर उत्तर आहे अकरा. तर दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी युनेस्कोच्या वारसा स्थळाच्या यादीत महाराष्ट्र राज्यातील अकरा गडकिल्ल्यांना नामांकन मिळाले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित पथसंचलन सोहळ्यात कोणत्या राज्याच्या चित्ररथाला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे? तर उत्तर आहे ओडिसा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित पथसंचलन सोहळ्यात लोकांच्या पसंतीच्या श्रेणीत कोणत्या राज्याला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे? उत्तर आहे गुजरात. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशात दरवर्षी कोणत्या दिवशी भारतीय तटरक्षक दिन साजरा करण्यात येतो? उत्तर आहे एक फेब्रुवारी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा लोकसभेत अर्थसंकल्प सादर केला? तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग सहाव्यांदा लोकसभेत अर्थसंकल्प सादर केला. उत्तर आहे सहाव्यांदा.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पी एम सूर सूर्योदय योजनेअंतर्गत एक कोटी कुटुंबांना दरवर्षी किती युनिट वीज मोफत देण्याची घोषणा करण्यात आली? तर उत्तर आहे तीनशे. तीनशे युनिट वीज मोफत देण्याची घोषणा करण्यात आली. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये लखपती दिदी योजनेअंतर्गत किती कोटी महिलांना रोजगार व शिक्षणासाठी कर्ज देण्याची तरतूद करण्यात आली आहे? उत्तर आहे तीन कोटी महिलांना रोजगार व शिक्षणासाठी कर्ज देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. उत्तर आहे तीन कोटी. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.